नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. तळसंदे येथील वसतिगृहातील विद्यार्थ्यांना झालेल्या अमानुष मारहाणीच्या प्रकारावर जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांची तात्काळ भेट, जबाबदारांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी. तळसंदे तालुका हातकणंगले शाळेतील वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना अमानुष पद्धतीने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार उघड झाला आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच जिल्हाभरात संतापाची लाट उसळली. या घटनेची गंभीर दखल घेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी रविकिरण इंगवले आणि सहकाऱ्यांसह तात्काळ संस्थेला भेट दिली. त्यांनी संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना धारेवर धरत जबाबदारांवर कठोर कारवाईची मागणी केली. संस्था चालकांकडून मिळालेल्या माहितीनुसार हा प्रकार नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घडला होता. घटनेनंतर संबंधित रेक्टरला निलंबित करण्यात आलं असून मारहाण करणाऱ्या विद्यार्थ्यांनाही संस्थेतून निलंबित केल्याचे सांगण्यात आले. मात्र जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी या कारवाईवर समाधान न दर्शवता संबंधित नराधम विद्यार्थ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल न झाल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शांत बसणार नाही असा इशारा दिला. यानंतर संस्थेकडून लेखी उत्तर देण्यात आलं. संस्थेने नजरचुकीमुळे उशीर झाल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करत संबंधित विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करण्यासंबंधीचे पत्र पोलीस स्टेशन तसेच जिल्हा प्रमुखांना सुपूर्द केलं. यावेळी संदीप दबडे, उदयसिंह शिंदे, भानुदास पाटील, काका पाटील, संतोष भोसले, श्रीकांत निकम, अमोल मोहिते, ऋषी दबडे, राजू कुंभार आदी उपस्थित होते. S News Maharashtraसाठी कोल्हापूर प्रतिनिधी सचिन लोंढे.
काल तळसंदे येथील एका शिक्षण संस्थेमधील एक व्हिडिओ समोर आला. त्याच्यामध्ये हॉस्टेलमध्ये काही विद्यार्थ्यांच्यामध्ये चालणारी अमानुषपणे मारहाण, विद्यार्थीच विद्यार्थ्याला मारतात आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एक समाजामध्ये एक अत्यंत अशा पद्धतीचा एक तीव्र अशा भावना ज्या समोर आल्या, त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व पदाधिकारी, माझ्यासोबत कोल्हापूरचे जिल्हाप्रमुख माझे सहकारी रविकिरण इंगोले इथं आहेत आणि माझी इथली ह्या परिसरातील सर्व शिवसैनिक, आज संस्था चालकांच्या बरोबर आम्ही अगदी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये हे जे काही चाललं आहे त्या सगळ्याची आम्ही आज त्यांच्याशी चर्चा केली. चर्चा आणि ती त्या ज्या तो रेक्टर इथं कामाला होता त्या रेक्टरचं निलंबन, ज्या विद्यार्थ्यांनी अमानुषपणे मारहाण केली त्या विद्यार्थ्यांच्यावरती गुन्हे दाखल करून त्यांना बाल सुधारगृहात दाखल करण्यासंदर्भात शिक्षा संस्था शिक्षण संस्था चालकांच्याकडून आम्ही लेखी स्वरूपात एक आश्वासन घेतलेलं आहे आणि यापुढं असले कोणतेही प्रकार खपून घेतले जाणार नाहीत. शिवसेनेच्या पद्धतीनंच त्याला उत्तर दिलं जाईल अशा पद्धतीनं आम्ही यांना आता इथं इशारा दिलेला आहे आणि त्या पद्धतीची सगळी हमी या शिक्षण संस्था चालकांनी दिलेली आहे. त्यामुळं आज ह्या पद्धतीचा तीव्र शब्दात मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतो.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.